नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे संपादक, धाराशिव. आज आपण महत्वाचे केंद्रीय गृहमंत्री असणारे अमित शहा यांच्या वक्तव्याकडे जरा वळूया. अमित शहा म्हणाले, आम्ही आता काश्मीर ताब्यात घेणार आहात. हे का म्हणाले, कशामुळे म्हणाले आणि आताच का म्हणाले, याचा विचार भारतातल्या प्रत्येक मतदारांनी करावा. लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, यांच्याकडे कसलाही मुद्दा आता निवडणुका लढवण्यासाठी नाही आणि निवडणुका जिंकायच्या आहेत आणि चारशे पारचा नारा पूर्ण करायचा आहे. यासाठी जिद्दीला पेटलेले भारताचे लबाड पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे लबाड गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ही जो दोन जोड गोळी आहे. या लबाड लोकांपासून आता मतदारांनी जाग राहणं खूप गरजेचं आहे. यांनी दहा वर्षामध्ये फुल मेजॉरिटी असणारी सत्ता असताना सुद्धा काश्मीर ताब्यात घेतलेलं नाही. दहा वर्ष नरेंद्र मोदी म्हणायचे, कांग्रेस को सत्तर साल दे दिया है, मुझे साठ महीना दे दो, फक्त पाच वर्ष द्या म्हणाले. भारतीय मतदाराने खूप मोठं मन केलं, त्यांनी पाच वर्ष मागितले होते, भारतीय मतदारांनी दहा वर्ष दिली. आणि या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीने आणि अमित शहाने लबाड बोलण्याशिवाय दुसरं काहीही काम केलं नाही.
दबावगट टाकणे, फोडाफोडी करणे, सरकारमध्ये आपल्या बाजूने विरोधकाच्या पक्षातले माणसं घेणे, दबावानं, पैशानं, धमक्यानं जे जे काय करता येईल त्या त्या पद्धतीने या लोकांनी माणसं आपल्या पक्षात घेतले आणि केंद्रातलं आणि महाराष्ट्र राज्यातलं अशा विविध राज्यातले सरकार भाजपाचे बनवले. फोडा झोडा आणि राज्य करा ही इंग्रज नीती भाजपाच्या नरेंद्र मोदीने, अमित शहाने आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसने वापरली. आणि म्हणून या लोकांवर आता विश्वास ठेवायचा नाही. कितीतरी मुद्दे आपल्याकडे आहेत. काश्मीर ताब्यात घ्यायचं होतं, का घेतलं नाही? दहा वर्ष होते ना, तीनशे तीन खासदार तुमच्या बाजूने आहेत, मॅज्युरिटी फुल आहे, विरोधी पक्ष सुद्धा नाही, जे कराल ते तुम्हीच कराल, एवढी ताकद तुमच्याकडे आहे. अरे बाबांनो, तुम्ही फक्त राहुल गांधीनं वीस हजार करोड रुपये कोणाचा हा प्रश्न विचारला तर राहुल गांधीला लोकसभेतून हद्दपार केलं, खासदारकी रद्द केली, सरकारच्या बंगल्यातून हाकलून दिलं. ही तुमची ताकद किती मोठी आहे बघा. तुमच्या विरोधात जाईल ते संपला. एवढी ताकद मोठी असताना काश्मीरच्या खोऱ्यात राहणारे काश्मीरी पंडित सुखी नाहीत. काश्मीर आता आझादी मागत आहे, आम्हाला संरक्षण द्या. आणि त्याच पद्धतीने भारतामध्ये भारतीय मतदार भाजपाच्या हुकुमशाहीपासून आझादी मागत आहे. नको आम्हाला हे गुलामी जीवन. आमच्या लोकशाहीमधलं स्वतंत्र अधिकार, मन मोकळेपणाने जीवनाची जीवन जगण्याची भूमिका कायमची बंद करणारे हे सरकार आहे. आणि म्हणून आम्हाला या भाजप सरकारची गुलामगिरी आता नको, आम्हाला आझादी पाहिजे. काश्मीरमध्ये कित्येक तरी ब्राह्मण पंडिताला गोळ्या घालून मारलं. तिथे राहणारे लोक पाकिस्तानच्या अतिरेकीचे मारेकरी ठरले. त्याच्याकडे दुर्लक्ष, त्याचं संरक्षण होऊ शकत नाही.
भारतात असणारं मणिपूर आज ही जळत आहे. एक वर्षापासून मणिपूर शांत नाही, त्या ठिकाणी अशांतता आहे. नरेंद्र मोदीला अजून सुद्धा त्या ठिकाणी जाण्याची वेळ आली नाही, त्यांना वेळ मिळाला नाही. एवढे मग्न आहे ती भारतातलं मणिपूर. त्या मणिपूरमध्ये नग्न दिंड्या काढल्या, बलात्कार केले स्त्रियावर, कित्येक माणसं मरण पावले. ज्या बहिणीला वाचवण्यासाठी भाऊ गेला, माझी बहीण नग्न अवस्थेमध्ये आहे, तिच्यावर बलात्कार होत आहे, हे त्या भावाला सहन नाही झालं तर त्याला गोळ्या घातल्या. या वाईट गोष्टी मणिपूरमध्ये होत असताना सुद्धा नरेंद्र मोदीला आणि केंद्राचे गृहमंत्री असणारे अमित शहा यांना स्वतःची बहीण ती दिसली नाही आणि नारा दिलाय भारत माता की जय. अरे जे भारत माता आहे ती या देशातली स्त्री आहे, त्या स्त्रीची पंतप्रधान म्हणून आपण इज्जत वाचवू शकत नाही, भारतातल्या बहिणीचं संरक्षण करू शकत नाही. गृहमंत्री अमित शहा, आपण आत्मपरीक्षण करा, खरंच आपण काश्मीर ताब्यात घेणार आहेत का? आणि जर घेत असताल तर मणिपूर शांत का केलं नाही? जर घेत असाल तर या देशातली महागाई, हुकुमशाही, दबाव गट, दडपशाही हे करायची काय गरज पडली? तुम्हाला कुणी अडवलं होतं काश्मीर भारतामध्ये घेण्यासाठी? दहा वर्षामध्ये काय केलं? दहा वर्षामध्ये का केलं नाही? आता नाटकं नको, लबाड नको. या सगळ्या गोष्टी आता भारतीय जनतेने ओळखलेल्या आहेत. आणि का हो, भारतामध्ये पुलवामा हत्याकांडामध्ये चारशे किलो आर डी एक्स आले कसे? भारताच्या बाउंड्रीमधून मुंगी येत नाही पाकिस्तानकडून इकडं.
चारशे किलो आर डी एक्स आले, तेरा दिवस त्या ठिकाणी पाहणी झाली, गाड्या हिंडत होत्या, नेमकं कुठून काय कसं करायचं हे ठरवलं जात होतं. त्यावेळेस तुम्ही गृहमंत्री होता, तुमच्या ताब्यात केंद्राची सत्ता होती, तुम्ही झोपा काढल्या का? देश तुमच्या ताब्यात दिलाय, देशाची सुरक्षा करण्याची जबाबदारी तुमची आहे, देशातला प्रत्येक माणूस सुखरूप ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. तरी सुद्धा चाळीस जवान भारतातले मारले गेले. हे चारशे किलो आर डी एक्स आले कसे? कुणी आणले? कोण आहेत ते? अजून शोध लावला नाही. काल झालेला खून जर कुणी केला हे माहित नसेल तर अवघ्या चार ते आठ दिवसात, फार झालं तर महिना दोन महिन्यामध्ये ताब्यात घेतला जातो. पुलवामा हत्याकांड होऊन पाच वर्ष उलटून जात आहेत. गेल्या वेळेसची दोन हजार एकोणीस ची निवडणूक जिंकण्यासाठी तरीही केलं नसेल का? अशा पद्धतीचा प्रश्न आज भारतीय जनतेच्या डोक्यात आहे आणि हे आता भारतातल्या लोकांनी ओळखलंय. आज आता अजून काश्मीर ताब्यात घेण्याचा मुद्दा काढला, कारण मतदान घ्यायचं, लोकसभा निवडून निवडणूक लढवायची आणि लोकसभेच्या निवडणुका जिंकायच्या, आणि म्हणूनच हा मुद्दा काश्मीरचा अमित शहानी घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणून अमित शहा पासून आणि नरेंद्र मोदी पासून सावध राहायचं, प्रत्येक गोष्ट सावधगिरीने वापरायची हे लक्षात घ्या. आणि म्हणून या लोकावर कदाही कदापिही विश्वास ठेवू नका. अजून काय काय बोलतील अमित शहा काही सांगता येत नाही. अमित शहाचं काम फक्त गपचीप बसून करणे, जे पक्षाच्या हिताचं आहे ते. नरेंद्र मोदी बडबड करून लबाड बोलून लोकांचे मन जिंकायचं काम करतात, दिशाहीन बनवायचं काम करतात. आता ओळखा, या भारतातल्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत.
आणि नरेंद्र मोदीची आताची जी प्रसिद्धी आहे त्यांच्या पाठीमाग जनमताची चांगली लाट होती, ती पूर्ण लाट ओसरली गेली. आता नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवायला कोणी तयार नाही. अरविंद केजरीवालांना काही कारण नसताना अटक केलं. महाराष्ट्रामध्ये सगळा पक्ष फोडाफोडीचा गोंधळ केला. मणिपूरमध्ये महिलांना नग्न करून बलात्कार करून माणसं मारले. आजही जळत आहे मणिपूर. सोरेन सारखा मुख्यमंत्री सुद्धा अटक केला. वेगवेगळे मुद्दे, आता यांचे सगळे मुद्दे संपलेले आहेत. महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढणे लोकांनी त्याला वेळेत काढलं. एखाद्या माणसांच्या घराच्या पुढे दोन म्हशी आहेत, ती म्हैस एक ज्याला जास्त लेकर आहे त्याला देतील काँग्रेस, असं म्हटलेलं खोटं झालं. आता काँग्रेसचं सरकार आलं तर राम मंदिराला बाबरी मस्जिदीचं कुलूप लावलं जाईल, हेही खोटं झालं. दुसरा मुद्दा, हिंदूची इस्टेट ताब्यात घेऊन ज्यांना जास्त मुलं आहेत त्याला दिले जातील, म्हणजे जास्त मुलांची संख्या या भारतामध्ये फक्त मुसलमानाची आहे. म्हणजे काँग्रेस हिंदूची इस्टेट जप्त करेल आणि मुस्लिमला देईल, ही भावना पेरण्याचं काम नरेंद्र मोदी करतात. यांच्याकडे मुद्दाच नाही. सावधान, त्यांचं सरकार जात आहे. दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान राहणार नाहीत आणि अमित शहा केंद्रीय गृहमंत्री राहणार नाही. हे जोडगुळी आहे. या दोघांचं आर एस एस संस्थान सुद्धा यांचे विचार मान्य करायला तयार नाही. आर एस एस संघटना आता या प्रक्रियेमध्ये सक्रिय नाही. त्यांचे बरेचसे माणसं त्यांना सोडून गेले, गप्प आहेत. त्यांना माहीत झालंय की आम्ही काँग्रेस मान्य न करणारे माणसं आहोत. आम्ही एकनिष्ठेने भाजपाचं तळागाळामधून काम करून भाजप पक्ष वाढवण्याचं काम केलं आणि या नरेंद्र मोदीने, अमित शहाने महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसने सातशे चाळीस माणसं, खासदार, आमदार, मंत्री, पडलेले उमेदवार हे सगळे भाजपामध्ये घेतले. म्हणजे पार्सल आपल्या पक्षात आणलं आणि इमानदार भाजपाचे लोक जे आहेत ज्यांनी भाजप वाढवला त्या सगळ्या लोकांना बाजूला सारलं, अन्याय केला त्यांच्यावर आणि त्यांच्यावर अन्याय करून त्यांना बोलण्याची बंदी केली. जर बोलला तर याद राखा, पक्षातून तर काढलं जाईल, पण आतापर्यंत जेवढं कमवलंय ना तेवढं बाहेर काढलं जाईल आणि तुम्हाला सुद्धा ईडीच्या माध्यमातून जेलमध्ये सडवलं जाईल. हा दम दिला. अरे भाजपाचे माणसं गप म्याव, आवाज नाही नरेंद्र मोदीच्या पुढे, अमित शहाच्या पुढे आवाज नाही. आणि काँग्रेसमधून गेलेले तर बसवराज पाटील बेपत्ता, नावच नाही. अशोक चव्हाणला राज्यसभेवर घेतलं, गप, आवाज नाही. काही लोकांना घेतलं, त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये काही तिकीट दिले, आता काय आमदारकीला द्यायचं ठरलं असेल, आणि माणसं गप्प बसले. लक्षात ठेवा, अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोन जोडगोळीपासून आपण सावध राहायचं. काय काय करतील ही दोन माणसं याचा पत्ता लागणार नाही. म्हणून आता देशामध्ये चारशे पारचा नारा यांनी दिलाय. यांचे चारशे पार तर नाहीतच, एकशे सत्तेचाळीस ते एकशे ऐंशी पर्यंतच भारतातले सर्व सर्वे चॅनलचे सर्वे एकशे ऐंशी जागापर्यंतच येतील असे क्लिअर सांगितलं. आणि राहुल गांधी सुद्धा म्हणाले दोनशे पार करू शकत नाहीत, एकशे ऐंशी ते दोनशे. यांच्या सुदैवानं जर अजून चार जागा आल्या तर एकशे वीस, एकशे तीस, ते दोनशे तीस, दोनशे वीस अशा प्रकारे होईल, पण दोनशे आकडा गाठू शकत नाहीत अशा पद्धतीच्या विविध सर्वेंच्या बातम्या आहेत. याचा अर्थ नरेंद्र मोदी आणि अमित शहा केंद्रीय मंत्रिमंडळात राहणार नाहीत, नरेंद्र मोदी पंतप्रधान राहणार नाहीत, अमित शहा गृहमंत्री केंद्रीय राहणार नाहीत. हे अवघा भारत देश बोलतोय, कारण भारत हा सुज्ञ आहे, मतदार हा सुज्ञ आहे. कोणाला पाडायचं आणि कुणाला निवडून द्यायचं हे त्यांना चांगलं कळत आहे. तर बघूया या शेवटच्या टप्प्यामधल्या निवडणुकामध्ये भारतीय मतदार कोणाला मतदान करेल आणि केंद्रातलं सरकार नेमकं कोणतं आणेल हे पाहूया.
चार सहा दोन हजार चोवीस ला पूर्ण भारतातल्या मतदारांनी इंडिया आघाडीला कौल दिलाय. राज्यामध्ये महाविकास आघाडीला कौल दिलाय आणि आपण ते कौल पाहूया चार तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महत्त्वाचं बेल आयकॉनला प्रेस करा. लक्षात ठेवा, मी प्रभाकर लोंढे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.